मध्ये जाणार नाही. मातंग समाजाला या ठिकाणी जसं प्रामाणिक समजलं जातं, तसं त्याला पुण्यवान आणि शुभ देखील समजलं जातं. पूर्वीच्या काळामध्ये मांगाचं तोंड बघितल्याशिवाय साहेब गावचा पाटील देखील गावाच्या बाहेर पडत नव्हता. खतगावकर साहेब, अनेक त्या ठिकाणी तुम्ही कुणाच्या घरी शुभ कार्य असेल तर त्या शुभ कार्याला मांगाच्या हाताने तोरण बांधलं जायचं. पंक्तीला सगळ्यात पहिलं मांगाला बसवलं जायचं. अनेक जर आपण जर प्रथा बघितल्या साहेब, जन्मापासून त्या मरणापर्यंत या मांगाची साथ या ठिकाणी फार महत्वाची आहे. अगदी हलगी वाजवायचं काम ते रणवाद्य आहे, मात्र ती हलगी जन्माच्या वेळेस बी वाजवली जाते, लग्नाच्या वेळेस बी वाजवली जाते आणि अगदी प्रत्येक क्षणाला या मांगाच्या हाताने बनवलेली हलगी वाजवली जाते. आम्ही शेतकरी या प्रश्नावर अनेक बोलतो साहेब. शेतकरी बळीराजा, अगदी पुरातन काळापासून तुम्ही पहा, बळीराजा आता आता बरीच यंत्रणा निघालीत, बऱ्याचशा ट्रॅक्टर मशिनी निघालेत, मात्र पूर्वीच्या काळी बळीराजाला सगळ्यात महत्वाचं जे साह्य होतं ते मांगाचं होतं साहेब. या बळीराजाची शेती पिकवण्यासाठी मांगाने रश्शीचा शोध लावला. जर मांगाने रश्शी जर बनवली नसती तर विहिरीतलं पाणी बळीराजाला काढता नसतं आलं साहेब, शेती सुद्धा पिकली नसती. आणि ती शेती या ठिकाणी नांगरण्यासाठी जो बैल लागतो ना साहेब, त्या बैलाला व्यसन सुद्धा या मांगानीच बनवली. ती व्यसन जर घातली नसती तर या ठिकाणी साहेब बळीराजाची शेती सुद्धा या ठिकाणी झाली नसती. अनेक ह्याच्यामध्ये मातंग समाजाचे योगदान राहिलेलं.